मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत. मुक्ता ही सईला म्हणत असते, सई बेटा ब्रश कर बरं असं म्हणतच तर मुक्ताही मध्ये निघून जाते. तर सई मात्र बॉलसोबत खेळत असते. तर तेवढ्यातच तिथे इंद्रा येते. इंद्रा ही सईला म्हणत असते, सई बाळा मी तुझ्यासाठी लाडू घेऊन आले, लाडू खा. तर सई म्हणत असते, मी अजून ब्रश केला नाही, मी लाडू खाणार नाही असं म्हणत असते. तर इंद्राला खूप राग येतो आणि इंद्रा म्हणत असते, इंद्रा सईला म्हणत असते, तुझ्या मुक्ता आईने सांगितलं का काय आजीच्या हातचं काहीच खायचं नाही म्हणून. तर सई म्हणत असते, आजी तू नेहमी मुक्ता आईला का बरं बोलत असतेस, रात्रीही मी बघितलं तू तिला घराबाहेर काढत होतीस. हे ऐकून इंद्राला मात्र खूपच राग येतो. तर हे सर्व काही बोलणं मुक्ताने ऐकलेलं असतं. मुक्ता येते आणि सईला ओरडत असते आणि म्हणत असते, सई आजीची माफी माग. तर मुक्ता ही सईला म्हणत असते. तर इंद्रा म्हणत असते, इंद्रा मुक्ताला म्हणत असते, तू जे शिकवतेस तेच ती बोलते असं म्हणतच आणि म्हणत असतो, काल तू स्वातीला थोडीशी मदत काय केलीत, लगेच माझा सागर माझ्यावर ओरडला तुझ्यामुळे असं म्हणत असते. हे ऐकून मुक्ताला मात्र काय बोलावं हे काहीच कळत नाही. तर पुढील भागामध्ये सागर हा ऑफिसला जाण्यासाठी निघतो. तर तिथे सई हा बॉल खेळत असते. तर सई ही बॉल खेळता खेळता पडणारच, तेवढ्यातच सागर आणि मुक्ता एकाच वेळेला येतात आणि सईला सावरतात. तर सर्वच जण खूपच खुश असतात. तर सईची अशी इच्छा असते की मला एक हॅपी फॅमिली मिळावी. तर मुक्ता ही सर्व काही प्रयत्न करत असते आणि मुक्ता मनाशीच म्हणत असते, मी सईची इच्छा पूर्ण करणार, सईला हॅपी फॅमिली देणार. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.